नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुप्रीमो राज ठाकरे, राज ठाकरेंनी आज मेळावा घेतला आपल्या पदाधिकाऱ्यांचा, प्रमुख कार्यकर्ते नेत्यांचा कार्यकर्ता, आणि मुंबईत घेतलेल्या या मेळाव्यात राज ठाकरेंनी कार्यकर्ते, साहजिक आहे आता महापालिका निवडणुका तोंडावर आहेत, तर त्या संबंधात ते मार्गदर्शन होतं. पण या वैशिष्ट्य म्हणजे मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी काय सांगितलं, काय भाषणं झाली वगैरे हे बोलायला कोणी कोणी मनसैनिक तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे की बाहेर बोलायचं नाही असा स्पष्ट आदेश आहे. राज ठाकरेंनी नेमका काय आदेश दिला याबद्दल नेमकं स्पष्ट बोलायला कोणी तयार नाही. परंतु जी माहिती येत आहे कार्यकर्त्यामधल्या चर्चा ऐकून त्यातून स्पष्ट असं दिसत आहे की राज ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना महापालिका निवडणुकीसाठी तयारी लागा असा आदेश दिला आहे. आता कशा पद्धतीने तयारी लागा त्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आहे. हे युती होणार का म्हणजे, कारण यात एक मुद्दा राज ठाकरे भाषणामध्ये मांडला असं सांगतात. राज ठाकरे असं म्हणाले की 20 वर्षांनी आम्ही दोन भाऊ एकत्र येऊ शकतो, तर तुम्ही एकत्र का येऊ शकत नाही? म्हणजे राज प्रश्न आपल्याच कार्यकर्त्यांना, आपल्याच पदाधिकाऱ्यांनी केला आहे की तुम्ही एकत्र का येऊ शकत नाही, कारण त्यांच्या कानावर असं आलं आहे की आपले कार्यकर्ते, आपले पदाधिकारी काही नाराज आहेत, कारण ते युती होणार म्हटल्यावर मग नवे प्रॉब्लेम सुरू होतात. आतापर्यंत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी मुकाबला होता. समजा एकत्र यायचं असेल, अजून काही ठरलेलं नाही, पण यायचं असेल तशी चिन्ह दिसत आहेत. कारण युतीच्या विरोधात कोणी बोलत नाही ना उद्धव ठाकरे बोलले आहेत ना उद्धव ठाकरे तर म्हणाले आम्ही एकत्र येण्यासाठीच एकत्र आलो आहोत, एकत्र राहण्यासाठी सुद्धा. त्यामुळे विरोधात कोणी बोलत नाही. त्यामुळे आता युती होणार असं जवळपास राजकारणात काही खरं नसते, पण होणार असं दिसत आहे. म्हणजे पॉझिटिव्ह विचार केला तर मग त्यातून नवे प्रॉब्लेम सुरू होतील की जिथं यांच्या कार्यकर्त्यांना उभा आहे तिथं त्यांचे कार्यकर्ते आधीच नाव जाहीर झालेलं असेल, म्हणजे असे वेगवेगळ्या जागा वाटपाचे प्रॉब्लेम्स येणार आहेत. त्यातून काही नाराजी सध्या सुरू झाली असं कानावर आलं. तो अँगल राज ठाकरेंनी हाताळला असावा. त्या अँगलने ते मग राज ठाकरे म्हणाले असतील की आपसातली भांडणं मतभेद मागे टाका, एकजुटीने चाला. कारण राज ठाकरेंनी आपल्याच माणसांना असं सांगायचं की भांडू नका. हे तर सेना ही सेना, इथे तर आदेश निघतो की साहेब असं करायचं आहे, मग इथे म्हणतात एकजुटीने चाला, त्यासाठी सुद्धा आदेश. याचा अर्थ नाराजी एक आहे. तुम्ही आता 20 वर्षांनी आपण एकत्र येतोय, 20 वर्षात भांडत हो ना, म्हणजे वेगवेगळ्या भूमिका होत्या. आता एका झटक्यात तुम्ही सांगाल की एकत्र या चला, तर तेही अवघड आहे. तो हा मुद्दा राज ठाकरेंच्या लक्षात आला असेल. इतके वर्ष आपण वेगळे होतो, आता एकत्र व्हायला सांगतो. त्या अँगलने त्या राज ठाकरेंनी सांगितलं असतं की कार्यकर्त्यांना सोबत घ्या. अनेक कार्यकर्ते वेगळ्या कारणाने बाजूला पडले असतील किंवा बाजूला गेले असतील, तर त्यांना सोबत घ्या असं राज ठाकरेंनी सांगितलं आहे. हेवे दावे विसरा असंही सांगितलं आहे. याचा अर्थ या दोन्ही गोष्टी मनसेमध्ये होत्या म्हणून सांगतायत की एकत्र विसरा, हे विसरा, ते घेऊन चाला, एकजूट करा. अर्थात म्हणजे मेळाव्यात काय झालं, कॅमेरे सुद्धा नव्हते लागले, म्हणजे इतकं सध्या टाईट. म्हणजे तर राज ठाकरे एवढं गुप्तता का पाळतायत कळायला मार्ग नाही. पण ते म्हणाले वा जे आहेत आहे कार्यकर्त्यांचं आतमध्ये काय झालं हे कार्यकर्त्याकडून ऐकावं लागलं, वार्ताहरांना, पत्रकारांना. त्यात जे कळालं त्यातले काही मीडियावाले सांगतायत की असं झालं तसं झालं. पण राज ठाकरेंनी एक महत्वाचा मुद्दा मांडला आहे. त्यांचं म्हणणं आहे हिंदी भाषिकांचा द्वेष करू नका. त्यांनी हेही सांगितलं युतीचं काय करायचं, युती करायची काय करायचं ते मी पाहून घेतो, युतीचं काय करायचं ते माझ्या सोडा, तुम्ही कामाला लागा, निवडणुकीच्या कामाला लागा, मी युतीचं पाहून घेतो, युती योग्य वेळी युतीचं काय करायचं हे योग्य वेळी मी बोलेन असंही त्यांनी म्हटलंय. पण युती होत आहे म्हणून आरामात घरी बसू नका असं त्यांचं म्हणणं आहे की घरात घरात पोचा आणि मराठीचा मुद्दा घराघरात पोचा, मराठीचा मुद्दा घराघरात पोचवा हे सांगताना राज ठाकरेंनी स्पष्ट केलं की विनाकारण मारहाण करू नका, हिंदी भाषिकांचा द्वेष आपल्याला करायचा नाही, विनाकारण मारहाण नका करू. कोणी भाषेचा अपमान करत असेल, हिंदी मला शिकायचीच नाही असं म्हणत असेल, हिंदी बोलायचं तयार नसेल किंवा उर्मटपणे बोलत असेल, उर्मटपणे बोलत असेल तर मग पुढची भूमिका काय घ्यायची ती घ्या, पण तोपर्यंत विनाकारण मारपीट करू नका असं राज ठाकरे आज स्पष्ट सांगितलं आहे. म्हणजे ही मोठी गाईडलाईन आहे म्हणजे मराठी भाषिकांसाठी आणि हिंदी भाषिकांसाठी. त्यामुळे हिंदी भाषिक आता थोडे निर्धास्त झाले असतील. साहेबांनी गाईडलाईन घालून दिली आहे की विनाकारण मारू नका. या राज ठाकरेंचा हा दुसरा तिसरा मेळावा आहे. राज ठाकरे लोक आपल्या मनसैनिकामध्ये मिसळत आहेत, वारंवार त्यांना बैठका घेऊन मेळावे घेऊन सांगतायत. याचा अर्थ राज ठाकरे सिरियस आहे. हा मेळावा सकाळी झाला, हे विशेष, आज सकाळी झाला. त्यामुळे राज ठाकरेंनी आपल्या सैनिकांना सांगितलंय तयारीला लागा म्हणून, पण ते स्वतः सुद्धा तयारीला लागले आहेत हे यावरून स्पष्ट दिसत आहे. काय होणार पुढं? राज ठाकरे स्वबळावर लढतील काय? स्वबळावर लढून काही वेगळं गणित त्यांना साधायचं आहे का? की राज ठाकरे स्वबळावर लढले तर मुंबईतली जी मराठी मतं आहेत ती तिघांमध्ये वाटली जातील. तीन म्हणजे एक स्वतः राज ठाकरेंची मतं, दुसरी म्हणजे उद्धव ठाकरेंची मतं आणि तिसरी म्हणजे एकनाथ शिंदे, शिंदेची सेना, हे तीन मतं. आणि चौथा वाटेकरी म्हणजे भाजप. भाजपची जी मराठी मतं आहेत भरपूर, स्वतः मुख्यमंत्री उतरणार आहेत मैदानात देवेंद्र फडणवीस, देवेंद्र मराठी आहेत, त्यामुळे त्या हिशोबाने तो मराठी मतं धूमधाम करू शकतो. म्हणजे मराठी मतामध्ये चार तुकडे पडणार आहेत, लक्षात घ्या, चार तुकडे. मराठी मतांना यासाठी भाव होता की मराठी मतं निकाल ठरवत होती, निवडणूक पलटवत होती. आता मराठी मतं चार ठिकाणी तुकडे पडणार असतील तर मराठी मतांचा फायदापेक्षा अनेकांना नुकसानच होऊ शकते. त्यात भाजप फायद्यात राहील, कारण भाजपचे हिंदी भाषेत जे आहे ते भाजपचे मत वोट बँक आहे. मारवाडी, राजस्थानी, गुजराती, छत्तीसगडी जे जे आहेत हिंदी भाषिक ते सर्व भाजपची वोट बँक आहे, पॉकेट बँक आहे. त्याशिवाय भाजपला मराठी मतांचाही काही हिस्सा नक्कीच मिळणार आहे. आज ठाकरे, उद्धव ठाकरे किती मराठी मतं घुसळून काढली आहेत तरी काही मतं जातीलच भाजपला. त्यामुळे या लठ्ठालठ्ठीत भाजप महापालिकेची निवडणूक खिशात टाकून घेऊन जाईल असं दिसत आहे.
अजून वेळ आहे, 4-6 महिने आरामात आहेत. तो पण निवडणूक कशी पलटते आणि राजकीय सारीपटावर कशा गोट्या फिट केल्या जातात ते अजूनही स्पष्ट नाही. कोणी स्पष्ट बोलायला तयार नाही. उद्धव ठाकरे सुद्धा. त्यामुळे हे अखेरच्या क्षणी शेवटच्या ओव्हरमध्ये या मॅचचा निकाल लागेल, मुंबईच्या मॅचचा निकाल. मुंबई महापालिका कोण जिंकणार? नमस्कार. तुमचं काही आहे का गणित? कॉमेंट करा. नमस्कार.